MPSC combine जो आज पेपर झालेला आहे कंबाईनचा गट बचा 2024चा, जो आज 2 फेब्रुवारी 2025ला पार पडलेला आहे. बघा, त्याच्यामध्ये विचारलेला एकदम मस्त प्रश्न आहे. समीरने एकूण 360ला काही सफरचंद खरेदी केले. जर त्याला प्रत्येक सफरचंदावरती 3 रुपयाची सूट मिळाली असती तर तो 25% अधिक सफरचंद खरेदी करू शकला असता. तर समीरने मुळात किती सफरचंद खरेदी केले? मी तुम्हाला इथे लिहून देतो की तुम्हाला अर्ध्याच्या वर किंवा 90% जे यूट्यूबवरचे शिक्षक लोक आहेत तुम्हाला ऑप्शन मेथड किंवा काहीतरी फालतू गोष्टीने शिकवून जातील, तुम्हाला बेसिक कन्सेप्ट सांगणार नाही. आणि मी भरपूर गणितामध्ये याचा बेसिक कन्सेप्टसुद्धा तुम्हाला सांगितलेला आहे. काय बेसिक कन्सेप्ट बघा, सगळ्यात पहिले टक्केवारीवरती आपण कन्सेप्ट फोकस करूया की 25% काय, तर 25% ह्या टक्केवारीचं चिन्ह दिसलं की सरळ सरळ भागीला 100 करायचं. किंवा जर तुम्हाला माझे टेबल पर्सेंटेजचा व्हिडिओ बघितला असेल तर मी डायरेक्ट सांगतो की 25% म्हणजे 1/4 होतं. ठीक आहे, पण तुम्हाला नसेल माहिती तर 25 छेदामध्ये हे टक्केवारीचे चिन्ह दिसलं तर भागीला 100, 25 1 25, 25 चोक 100. ठीक आहे, 1/4 आला. याचा अर्थ काय होतो? आता बघा, 25% काय दिलेलं आहे, अधिक सफरचंद खरेदी करू शकतो. म्हणजे यांनी गोष्ट केलेली आहे या केसमध्ये क्वांटिटीची, क्वांटिटी ज्याला आपण काय म्हणतो मराठीमध्ये नग असे म्हणतो. तर नग मूळ छेद आपण मानत असतो की ओरिजिनल तो किती क्वांटिटी खरेदी करू शकत होता, मूळ लिहितो इथे मराठीत, मूळ क्वांटिटी खरेदी करू शकत होता तो 4. ठीक आहे, पण नवीन सीन काय झाला की त्याला 25% अधिक खरेदी करू शकतो, म्हणजे 4चा एक भाग अंश अधिक म्हणजे एक भाग अधिक खरेदी करू शकतो. नवीन क्वांटिटी काय आहे त्याचा, नवीन नग किती खरेदी करू शकतो, तो 4 पहिले खरेदी करू शकत होता, आता तो 5 खरेदी करू शकतो, आता तो 5 खरेदी करू शकतो. मग क्वांटिटी आणि दर, ज्याला इंग्लिशमध्ये रेट म्हणतात, यांचा रेशो हा नेहमी इन्व्हर्स, ज्याला मराठीमध्ये व्यस्त म्हणतात. बघा, जेवढ्या क्वांटिटी घेतल्या आणि जेवढा दर घेतला यांचं गुणोत्तर हे नेहमी व्यस्तच राहणार, व्यस्तच राहणार. त्याचा कन्सेप्ट बघा कसा आहे. समजा एखादी 20 रुपयाची गोष्ट आहे, 20 गोष्टी आहेत, ठीक आहे, तुम्ही 20 गोष्टी घेतात, 4 रुपयाला एक आहे, एक 5 रुपयाची गोष्ट आहे, ठीक आहे, 1 रुपये घेतला मी इकडे, रुपये घेतला, ठीक आहे, एक 4 रुपयाची गोष्ट आहे, एक म्हणजे एखादं खेळणं आहे, समजा एक पेन्सिल घेऊया, इथे साधी साधी गोष्ट सांगतो मी कन्सेप्ट समजवण्यासाठी. इथे पेन्सिल घेऊया, ठीक आहे, आणि हे रबर घेऊया, ठीक आहे. पेन्सिल घेतली 4 रुपयाची, 20 पेन्सिल घ्यायच्या आहे तुम्हाला, तर 20 पेन्सिल घेण्यासाठी तुम्हाला किती पेन्सिल भेटतील, सॉरी 20 रुपये आहेत तुमच्याकडे, तुमच्याकडे टोटल 20 रुपये आहेत, तर 4 रुपयामध्ये टोटल 20 रुपये खर्च करायचे आहेत तुम्हाला, तर टोटल पेन्सिल येतील 5.
आणि सेम तसंच 5 रबर, 5 रुपयाचं एक रबर आहे आणि टोटल 20 रुपयात तुम्हाला किती रबर येणार आहेत? 4. बघा, हा जो गुणोत्तर असतो हा नेहमी इन्व्हर्स असतो. म्हणजे जिथे तुम्ही 4 रुपयाची गोष्ट घेत आहात तिथे तुम्हाला 5 क्वांटिटी भेटत आहे आणि जिथे 5 रुपयाची गोष्ट घेतात तिथे 4 क्वांटिटी भेटत. बघा, इन्व्हर्स गुणोत्तर नेहमी इन्व्हर्स म्हणजे व्यस्तच राहतं, हा कन्सेप्ट आहे. 5 म्हणजे दर काय झाला त्याचा इन्व्हर्स असणार आहे. क्वांटिटी 4s 5 आहे तर दर 5s 4 होईल. म्हणजेच काय की 5 रुपयाची गोष्ट आहे 4 रुपयाला भेटत असेल, म्हणजे आपण म्हणू शकतो की त्याने किती रुपयाची सूट दिली असणार आहे गणितामध्ये? 3 रुपयाची दिली आहे, पण इथे किती भेटत आहे तर 1 रुपयाची सूट भेटत आहे. पण गणितात किती दिली तर 3 रुपयाची सूट दिली आहे. म्हणजे 3 रुपयाची सूट देण्यासाठी मला इथे सुद्धा 3ने गुणावं लागेल, इथे सुद्धा 3ने गुणावं लागेल. तर माझा मूळ दर जो होता तो 15 होता आणि नवीन जो दर आहे तो 12 रुपये आहे, म्हणजेच मला 3 रुपयाची सूट भेटलेली आहे. ठीक आहे, हा कन्सेप्ट क्लिअर झाला तर गणित सुटल्यासारखं. बघा, आता तुम्हाला काय विचारलं तर समीरने मुळात किती सफरचंद खरेदी केले. मुळात म्हणजे ओरिजिनली किती सफरचंद खरेदी केले, त्याने खर्च किती रुपये केले तर एकूण 360. त्याने खर्च केले 360. त्याने किती रुपये दर भेटला त्याला, मूळ दर काय होता त्याचा 15 रुपये. मग त्याने किती रुपये खर्च केले असणार, 15 दोन्ही 30, खाली उरले 6, 15 चोक 60. ठीक आहे, एवढे क्वांटिटी त्याच्याकडे सफरचंद खरेदी केली असणार आहे. आणि जर आता बघा तुम्ही इथे पण लॉजिक लावू शकता, 6चा 24 झाला म्हणजे इथे 6ने गुणला, सॉरी 4चा 24 झाला म्हणजे इथे 6ने गुणला, तर इथे पण 6ने गुणलं तर तुम्ही नवीन क्वांटिटी किती खरेदी करू शकता तर 30 खरेदी करू शकता. खोटं वाटत असेल तर 360, नवीन दर किती आहे 12 भागीला 12, एकूण खर्च केलेले रुपये आणि नवीन दर 3 रुपये सूटने 12, हे किती झाले 30 क्वांटिटी झाली. आता मी आशा करतो की तुम्हाला थोडा कन्सेप्ट क्लिअर झाला असेल, कारण की हे कन्सेप्ट शिवाय सुटण्यासारखे गणित मुळीच नाही आहे. तुम्ही कितीही स्ट्रॉंग असाल गणितामध्ये तरी हा प्रश्न तुमच्या डोक्यावरती दगड फोडण्यासारखा आहे. ठीक आहे, तर हा कन्सेप्ट कळाल्यानंतर तुम्हाला हळूहळू गोष्टी तुमच्या डोक्यात पाझरतील नक्कीच. आणि जर तुमचे कोणतेही डाऊट्स असतील मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, बिंदास तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवा. आपल्याजवळ लगभग 2000पेक्षा जास्त व्हिडिओज आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवरती सिंगल सिंगल गणिताचे, तर तुम्हाला त्याचे उत्तर पाठवले जातील. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये तर मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये खतरनाक खतरनाक व्हिडिओ आहेत, फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत, तर त्या व्हिडिओज बघा. अनलिमिटेड टाईम तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता आणि आपला कोर्स संपवू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.